CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli.
The Chikhli Urban Cooperative Bank Limited, मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh Urban Cooperative Credit Society, Chikhli.
शेकडो मुस्लिम महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मानले पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार. शुक्रिया मोदीजी म्हणत पाठवले आभार पत्र. modi सरकारने तीन तलाक संदर्भात आणलेल्या कायद्यामुळे मुस्लिम महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण असून यासह केंद्राच्या आणि राज्याच्या विविध योजनांचा महिलांना मोठा फायदा होत असल्याचे सांगत मुस्लिम समाजाच्या शेकडो महिलांनी buldana जिल्हाधिकारींमार्फत शुक्रिया मोदीजी अशा आशयाच्या पत्रिका पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाठवून त्यांचे आभार मानले आहेत. पंतप्रधान नरेंद्र modi यांनी केलेले मुस्लिम समाजासाठी केलेले कामे पाहून नगरपालिकेचे माजी नगरपालिका उपाध्यक्ष वजीराबी शेख अनीस यांच्या नेतृत्वात आणि आमदार shweta mahale यांच्या प्रमुख उपस्थितीत 200 ते 300 मुस्लिम महिलांना घेऊन थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठून जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदींना thank you modi असे आभाराचे पत्र पाठवले. 200-300 महिला पाहून चक्क जिल्हाधिकारी आपल्या खुर्चीतून उठून त्यांचे आभार पत्र घेण्यासाठी कार्यालयाबाहेर येऊन पत्र स्वीकारले. Chikhli शहर व तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मैं बोली modi जी ने वाकई में बहुत अच्छा काम किया है. गली अपने पहले इतने गंदे, नाले भरे हुए, आज तो सड़क भी अपनी अच्छी बनी हुई है, रोड भी अच्छे हो गए हुए, जहाँ 1 घंटे लगने वाला आधे घंटे में अपन जहाँ पहुंच जा रहे. और हर घर में लेडीजों के लिए भी बहुत अच्छी अच्छी स्कीम निकाल निकाल कर भेज रही है modi. सभी modi जी का दिल से शुक्रिया.
तीन तलाक का बहुत बड़ा मसला हो गया था हमारे समाज में. लेडीज के लिए तीन तलाक बहुत मसला बन गया था. उनको तलाकें मिल रही थी, मोबाइल फोनों पे तलाक दे दे रहे थे. modi सरकार ने तीन तलाक का मसले का हल निकाला और उनको खत्म किया, कानून बनाया. इसलिए हम modi सरकार के लिए modi जी का बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं.
modi सरकारच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ आज तळागाळापर्यंत गेलेला आहे. काँग्रेसने ज्या मुस्लिम समाजाचं फक्त आतापर्यंत मतदानासाठी वापर करून घेतला, तो मुस्लिम समाज आज खऱ्या अर्थाने मोदीजींनी मुख्य प्रवाहामध्ये आणलेला आहे. इथे ह्या ज्या काही मुस्लिम समाजाच्या माता भगिनी आलेल्या आहेत, ह्या सगळ्याच माता भगिनी modi सरकारला, मोदीजींना धन्यवाद द्यायला इथे आलेल्या आहेत. त्या.
हा एक त्यांच्यासाठी खूप मोठा एक, मी म्हणते, कारण शापच होता. इस्लाममध्ये सुद्धा जो ट्रिपल तलाक अलाउड नव्हता, तरी सुद्धा या माता भगिनींना फोनवरून त्या ठिकाणी त्यांचे जे पती आहेत ते तलाक तलाक म्हणायचे आणि त्यांच्यासोबत फारकत घ्यायचे. मुस्लिम समाजातल्या महिलांना खऱ्या अर्थाने संरक्षण देणारा हा जो ट्रिपल तलाकचा कायदा modi सरकारने आणलेला आहे, त्याच्यामुळे ह्या माता भगिनी आज खुश झालेल्या आहेत आणि जवळपास मोठ्या हजारोच्या शेकडोच्या संख्येने या ठिकाणी माता भगिनी एकत्र आलेल्या आहेत. बाकी दैनंदिन आयुष्यामध्ये जे काही रस्ते असतील, नाल्या असतील, शाळेचा विषय असेल, पेट्या असतील, संसार किट असेल, घरकुल असेल, या सगळ्याच विविध योजनांचा लाभ, कामगार योजना असेल, अशा विविध योजनांचा लाभ या सगळ्या माता भगिनी घेत आहेत. आणि कुठेतरी जो व्यक्ती, ज्या व्यक्तीच्यामुळं आपल्या घरामध्ये अनाज येत आहे, ज्या व्यक्तीमुळं आपल्याला घरकुल मिळालेलं आहे, ज्या व्यक्तीमुळं आपल्याला एक स्त्रीत्वाचा जो काही मोठा सन्मान आहे तो आपल्याला आपला परत मिळालेला आहे, त्याच्यासाठी मोदीजींना शुक्रिया करण्यासाठी, धन्यवाद मानण्यासाठी आज कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी आलेला आहे. मी या सगळ्या मातृशक्तीचं मोदीजींच्या माध्यमातून वंदन करते, त्यांना अभिनंदन करते.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.